पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बांधकाम कामगार भांड्याच्या गोडाऊनमध्ये भांडी मालट्रकमधून कशा प्रकारे उतरवत असल्याचे छायाचित्रण बापूसाहेब करंडे, महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सोलापूर शहर उपाध्यक्ष यांनी बांधकाम कामगार गोडाऊनची पाहणी केली असता त्यांना विचित्र प्रकार दिसून आला. त्यामध्ये बांधकाम कामगारांना भांडी किट वाटप जे केले जाते ते कशा पद्धतीने पॅकिंग केले जाते, कंत्राटदार कशा पद्धतीने या गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या कामगारांना पॅकिंग करून देतात, त्यामध्ये भांड्यांची तोडफोड आदळआपट करून बरीच भांडी तुटकी फुटकी असलेली दिसून आली. अशा दिशाभूल करणाऱ्या आयुक्तास बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो की या ठेकेदारांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व कामगारांना या भांड्यांच्या किमतीत रक्कम त्यांच्या खात्यावर देण्यात यावी. संघटनेच्या वतीने अशी मागणी करण्यात येत आहे. अन्यथा या संदर्भात आयुक्तांना भेटून त्यांना हे दृश्य निदर्शनास आणून देऊ.